पत्रकार परिषद घेण्याचे काय कारण?
पत्रकार परिषद यासाठी घेण्यात आली आहे की प्राचार्य जयंत कारमोरे यांना पॅरालिसिसचा अटॅक आलेला होता आणि ते आजारी आहे. आजारी असल्यामुळे न बऱ्याच वर्षापासून, म्हणजे मागच्या जवळपास दीड वर्ष होत आलेलं आता आजारी आहे आणि महाविद्यालयामध्ये प्रशासक आहे. प्रशासक जे होते यापूर्वी व्ही एम व्ही कॉलेजचे माननीय सतीश माळोदे सर, तर हे महाविद्यालयामध्ये यायचे नाही आणि महाविद्यालयाचा जो गलथान कारभार होता तर तो कुठेतरी संपला पाहिजे, विद्यार्थ्यांना त्यांच्या सुविधा मिळाल्या पाहिजे, यासाठी आम्ही जेव्हा पत्रव्यवहार केला विद्यापीठाला, त्यानंतर जे डी ऑफिसला, त्याशिवाय संचालकांना, तर त्यानंतर मग प्रशासक बदलले आणि न वसंतराव नाईक महाविद्यालय नागपूर येथील माननीय श्री डॉक्टर मनोहर कुंभारे सर यांची नियुक्ती झाली आणि ते एवढ्या मोठ्या कॉलेजचे डायरेक्टर आहे, तर त्यांना असं वाटलं की या महाविद्यालयाची परिस्थिती सुधारावी आणि त्यासाठी म्हणून त्यांनी मग महाविद्यालयात सुधारणा करण्यासाठी प्राचार्यांना काही न महत्त्वाचे डॉक्युमेंट्स मागितले, पण प्राचार्यांनी ते दिले नाही आणि शेवटी प्राचार्य येऊन फक्त झोपा काढतात महाविद्यालयामध्ये असं जेव्हा त्यांना आढळून आलं तेव्हा त्यांनी न प्राचार्यांना पत्र दिलं की तुम्ही न आजारी आहात आणि तुम्ही आराम करा. तर त्यानंतर कुंभारे साहेबांनी मला चार्ज सोपवला, तर त्या चार्जच्या विरोधामध्ये जयंत कारमोरे हे कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी न स्थगिती आणली त्या विरोधामध्ये आणि त्यानंतर ते एकतीस तारखेला महाविद्यालयामध्ये आले आणि महाविद्यालयामध्ये सर्वांना सांगितलं की मला स्टे मिळालेला आहे आणि आता मी न पूर्ववत प्राचार्य पदावरती रुजू होत आहे आणि सर्व काही महाविद्यालयाचा जो कारभार आहे आता तो माझ्या नावाने चालणार. तर रिसर मी त्यांना चार्जसुद्धा दोन तारखेला दोन फेब्रुवारीला हँडओव्हर केला आणि चाबी पण दिली, पण प्राचार्यांची मनमानी अशी की त्यांनी चाबी न घेतली नाही असं म्हणतात, खोटं बोलतात आणि ते केबिनमध्ये न बसता ते लायब्ररीमध्ये बसतात. विद्यार्थ्यांच्या आता परीक्षा आहेत तर बरेचसे कामं आहेत त्यांचे, बोनाफाईडवर सह्या आहे, त्यानंतर टी सीच्या बाबत, कारण आताच पोलीस भरती पण होती, पोलीस भरतीमध्ये विद्यार्थ्यांना टी सी पाहिजे आहे, तर ते टी सी न द्यायलासुद्धा प्राचार्यांनी नकार दिला की माझ्याकडे चार्ज नाही आहे. पण प्रत्यक्षात प्राचार्य जयंत कारमोरे यांनी नोटीस चिकटवलेली आहे की यापुढील सगळा काही न कारभार आहे तो मी सांभाळणार आहे, मी रीतसर प्राचार्य आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी माझ्या सहीनी सगळे डॉक्युमेंट साईन करून घ्यावे. असं असताना देखील प्राचार्यांची मनमानी सुरू आहे आणि प्राचार्य मुलांना सह्या देत नाही, त्यांना टी सी देत नाही, त्यांना बो बोनाफाईडवर सह्या देत नाही. तर
ह्या सर्व होत मॅडम, तुम्हाला वाटत नाही की यामध्ये विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले, तुमच्या आपसा आपसात जो घटक आहे तुमचा वाद निर्माण झालेला आहे, यामध्ये वाटत नाही का विद्यार्थी नुकसान झाले?
हां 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 म्हणून म्हणून हां, तर विद्यार्थ्यांचे मला फोन आले आणि मग मी सांगितलं की प्राचार्य जयंत कारमोरेच हे रीतसर प्राचार्य आहे, त्यांना चार्ज हँडओव्हर केलेला आहे, ते तुम्हाला टी सी देतील. परंतु प्राचार्य जयंत कारमोरे यांची मनमानी सुरू आहे, त्यांनी विद्यार्थ्यांना टी सी दिली नाही. विद्यार्थ्यांचं हे जे काही नुकसान होतं आहे ते आम्हाला पाहवत नाही आहे आणि म्हणून आम्ही हे सगळं समोर यावं यासाठी आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
तुम्ही जे प्रपत्र तयार केलं पत्रकार, त्या प्रेस नोटमध्ये एक कोटीचा घोळ प्राचार्यांनी केला असं तुमच्या तुम्ही त्यामध्ये लिहिलेलं आहे आणि तुम्ही सांगितलं पण आहे पत्रकार परिषदेमध्ये माहिती देताना, काय सांगा?
खास करून या पत्रकार परिषदेमध्ये मुख्य मुद्दा हा होता की प्राचार्य जयंत कारमोरे यांच्या विक्षिप्त वागण्यामुळे आणि गुन्हेगारी स्वभावामुळे जो महाविद्यालयात अनागोंदी कारभार सुरू आहे, ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं नुकसान होत आहे, हा एक मुख्य विषय घेऊन आम्ही या ठिकाणी सत्यता उघडकीस आणण्यासाठी आणि वस्तुस्थिती समाजाला कळावी याकरिता पत्रकार परिषदेचे आयोजन केलं. खास करून जो महाविद्यालयामध्ये अनुदानातील जो घोळ आहे तो बऱ्याच कालावधीपासून होता, ज्याच्यामुळे ते एकसुद्धा प्रमुख कारण आहे प्रशासकांची नियुक्ती झाली. तर महाविद्यालयामध्ये जे काही नॉन ग्रँटचे अकाउंट्स आहेत त्यामधून प्राचार्य जयंत देवराव कारमोरे यांनी एक कोटी सात लाख रुपये विनापरवानगी प्रशासकांच्या अनुमती नसताना काढले आणि ते मला याची माहिती जी आहे ती प्रभारी प्राचार्या डॉक्टर माया वानखडे मॅडम यांनीसुद्धा मागे दिली आणि प्रशासकांनीसुद्धा ही गोष्ट एकोणीस एक दोन हजार सव्वीसला कळवली होती, पत्रकार बंधूंना पण सांगितली होती. त्यामुळं ही ह्या ज्या गोष्टी आहे ह्या आता उघडकीस आलेल्या आहे आणि ते स्वतःच्याच मर्जीने त्यांचे काही जे नातेवाईक आहेत त्यांना दर महिन्याला पैसे देण्यासाठी आणि त्यांचे काही खास मित्र आहेत जे त्यांच्या सोबतीला रोज राहतात, त्यांचे जोडे चपला उचलतात, त्यांच्यासाठी दर महिना ते एक ठराविक रक्कम जी आहे त्या खात्यातून देतात आणि अशा तऱ्हेनं बाकी अनेक गोष्टीसाठी स्वतःच्या मर्जीनं खर्च करून त्यांनी तो जो घोळ आहे एक कोटी रुपयाच्या वरचा तो केलेला आहे.
गत दीड वर्षापासून ते लकव्याच्या आजाराने त्रस्त आहे, पण दीड वर्षात तुम्ही आवाज न उठवता आता का आवाज उठवला?
या बाबतीमध्ये आम्ही पूर्व प्रशासक डॉक्टर सतीश माळोदे सर यांना तक्रारी केलेल्या आहे. आम्ही शासन
दीड वर्षापासून आहे आणि दीड वर्षापूर्वी असताना तुम्ही दीड वर्षात कुठल्या प्रकारचा आवाज उठवला नाही आणि आता तुम्ही आवाज उठवला आहे, तर या एक वर्षाच्या कालावधीत नेमकं काय?
आम्ही त्या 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 बाबतीमध्ये त्या बाबतीमध्ये आम्ही वरिष्ठ स्तरावर तक्रारी केलेली आहे, वस्तुस्थिती सांगितलेली आहे, परंतु पूर्व प्रशासक जे आहेत डॉक्टर सतीश माळोदे सर यांनी त्या बाबतीमध्ये कोणती कारवाई केली अजूनपर्यंत आम्हालासुद्धा कळलेलं नाही आहे आणि ते का नाही केलं ते आम्हाला आम्हाला सांगू शकत नाही.
यापूर्वी पण एक प्रशासकीय अधिकारी येऊन गेले, बरोबर आहे ना?
येस,
म्हणजे मला मला असं वाटतं का हे तिसरे प्रशासकीय अधिकारी आहे आणि दोन प्रशासकीय अधिकारी येत असताना त्यांच्यावर अशा प्रकारचं त्यांचा जे तुम्ही आज त्यांना आरोप प्रत्यारोप करताय, अशा प्रकारे दोन जे बोलत प्रशासक एक होते पण त्यांनी केला नाही आणि तिसरे आल्यावर त्यांना आरोप प्रत्यारोप सुरू झाले.
नाही, हे दुसरे प्रशासक आहेत. प्रशासक
नेमकं का काय घोळ आहे?
नाही, मुळात असं आहे की या बाबतीमध्ये डॉक्टर कुंभारे सर यांनी महाविद्यालय सुरळीत चालावं, निकोप शैक्षणिक वातावरण निर्माण व्हावं हा प्रयत्न प्रत्येकच प्रशासकांचा राहिलेला आहे, यात काही दुमत नाही आहे.
मग दोन प्रशासक आले असता ते त्यावेळेस पण लकव्याच्या आजाराने ग्रस्त होते, बरोबर ना? आणि हे तिसरे प्रशासक आले कुंभारे, यांची ही बाब लक्षात आली का असं तुम्हाला वाटतं?
नाही, पूर्व प्रशासकांनी पूर्व प्रशासकांनी या बाबतीमध्ये कोणतीही कारवाई नाही केली, कारमोरे यांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे असं मला वाटते.
का यांच्या यांच्या या लक्षात आली नाही का असं
आणि नंतरचे जे प्रशासक आले डॉक्टर कुंभारे सर, त्यांनी ह्या सगळा जो गैरप्रकार आहे त्यांना तो सुरळीत करावा वाटला, म्हणून मग सुरळीत करण्यासाठी त्यांनी त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित कराव्याशा वाटल्या, म्हणून कारमोरे यांना वैद्यकीय रजेवर आणि वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्याचे निर्देश त्यांनी दिले. हे पण गोष्ट खरी आहे.
आणि महाविद्यालयामध्ये अनेक प्राध्यापक आहे, कर्मचारी आहे, पण या ठिकाणी तुम्ही दोन आणि समजा दोनच पत्रकार हजर आहे, नेमकं काय कारण आहे, बाकीचे का आले नाही?
बाकीच्यांना कारमोरे आणि त्यांची जे अध अनधिकृत मंडळी आहे आणि त्यांच्यासोबत असणारे, तर ते लोक त्यांना त्यांच्यावर दबाव निर्माण करतात. आता प्रत्येकाला कुटुंब असते, त्याच्यामुळे बरेच कर्मचारी घाबरतात, त्यांना नको वाटते. प कारमोरे हे कर्मचाऱ्यांचा विनाकारण पगार कापतात, सुटी देत नाही, अबसेंटी लिहितात आणि मस्टरवर खोडताड करतात. तर अशा विविध प पद्धतीने कर्मचाऱ्यांना त्रास देत असल्याकारणाने कर्मचारी दबावाखाली आणि दहशतीत असल्या कारणाने ते पुढे येत नाही. आम्ही पुढे आलो कारण हे खूप आता अति होत आहे, कुठेतरी यामध्ये बदल झाला पाहिजे असं आम्हाला वाटते. प्रमुख मागणी म्हणजे कारमोरे यांचा जो विक्षिप्तपणा आणि गुन्हेगारी प्रवृत्तीवर कुठेतरी याला आळा बसला पाहिजे आणि आम्ही या बाबतीमध्ये शासनाला त्यांची हकालपट्टी करण्यासंदर्भातसुद्धा निवेदन सादर करणार आहे. आम्ही शासनाकडे सुद्धा या बाबतीत तक्रार करणार आहे आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये भविष्यात आणि कर्मचाऱ्यांचं नुकसान होऊ नये आणि ती संस्था जी आहे, महाविद्यालय आहे, त्यामध्ये सुधारणा व्हावी आणि निकोप शैक्षणिक वातावरण त्या ठिकाणी निर्माण व्हावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. म्हणून ही आम्ही जी भूमिका आहे ती घेतलेली आहे.
आज पत्रकार परिषद घेण्यात आली, या पत्रकार परिषदेमध्ये तुमच्यावर एक आरोप करण्यात आला का तुम्ही एक करोडचा या कॉलेजच्या प्रिमासेसमध्ये घोळ करण्यात आला आहे, म्हणून काय सांगा, नेमकं काय खरं काय खोटं काय?
एक करोडचा घोळ झालेला असेल आणि तो सिद्ध करत असेल तर मी उद्याच राजीनामा द्यायला तयार आहे. परंतु त्यांनी दोन पिरियडच्या वर एक पिरियड तरी घेतला काय हे विद्यार्थ्यांकडून एक वेळा कन्फर्म करून घ्या. विद्यार्थ्यांनी जर म्हटलं की यांनी रोज पिरियड घेतले तर त्यांनी राजीनामा तयार ठेवावा.
आणि बोनाफाईड देण्याकरता वीस रुपये प्रत्येक विद्यार्थ्यापासून तुम्ही घेतात असा पण त्यांनी पत्रकार परिषदेत तुमच्यावर आरोप केला, काय सांगा?
आता त्यांनी ते वीसच सांगितले, मला असं वाटलं दोनशे रुपये सांगणार काय. घेतले असेल तर एका विद्यार्थ्यांनी सांगा की बाबा असे असे वीस रुपये घेतले आमच्याकडनं.
त्याच्यामुळे तो काही प्रश्न नाही.
तुम्हाला ते चाव्या देण्याकरता तयार होत्या, त्यांनी तुमच्याकडे चार्ज देणार होते, पण तुम्ही का घेतला नाही तो चार्ज?
कोण देईल मला चार्ज? माझ्याकडून चार्ज कोणी घेतला हे माहिती पाहिजे ना त्यांना. त्यांनी असंच बदनामी करत काही सांगणे म्हणजे ते मी मान्य करणे असं होत नाही. नियम असतात काही, त्या नियमाच्या अंतर्गतच काम करावं लागेल ना मला. माझा पोस्टच ती आहे. नियमाच्या बाहेर जो कोणी जाईल त्याच्यानुसार नियम आहे, हे केलेला मोठ केल्यानुसार कारवाई होईलच, त्याला काही एक्सेप्शन नाही आहे. दिनांक एकोणीस जानेवारी या दिवशी माननीय प्रशासक आमच्या महाविद्यालयात आले आणि अचानकपणे महाविद्यालयात येऊन माझ्या कॅबिनमध्ये बसले आणि मला ते दोन तीन व्यक्ती त्यांच्यासोबत होते, त्यांनी धमक्या दिल्या, तुमच्या जीवाचं काही बरं वाईट होऊ शकते, आणि असं करून मला त्या कॅबिनमधून हाकलून लावलं आणि मी त्याच्यामुळे मग तिथून निघून गेलो. परंतु मी गेल्यानंतर जे सी सी टी व्हीचे ॲक्सेस होते त्यामध्ये मी पाहिलं तर प्रशासक आणि त्यांचे दोन सहकारी आणि आमच्या महाविद्यालयाचे दोन प्राध्यापक हे त्यांच्यासमोर सगळे कपाटं फोडले. कपाटं फोडून सगळा रेकॉर्ड जे प्राध्यापकांच्या विरोधात ते विद्यार्थ्यांनी दिलेल्या कंप्लेंट्स होत्या त्या सगळ्या त्यांनी गायब केल्या. आणि त्याच्यानंतर एवढ्यावर करून थांबले नाही तर प्रशासक गेल्यानंतर तिसऱ्या दिवशी प्राध्यापक तपोवन पाटील यांनी, यांना सवयच आहे, याच्या आधी पण त्यांनी एक प्रा प्राध्या प्राचार्याचं कॅबिन तोडलेलं होतं आणि ते अजूनही बंदच आहे, पोलिसांनी सील केलेलं आहे. त्याच्यामध्ये पण बराचसा रेकॉर्ड माझा आहे त्याच्यामध्ये, पण तो गायब झाला आहे. आणि याच्यानंतर हा दुसरा प्रयोग आहे की प्रशासकांना तसा प्रकारचं प्रेरित करून माझ्याविषयी चुकीची माहिती देऊन त्यांना दिशाभूल करण्यात आली आणि त्यांच्या मागे जाऊन त्यांनी एकोणीस तारखेच्या हे माझे कपाटं फोडल्यानंतर कार्यालय म्हणजे ऑफिसमधले माझ्या कॅबिनमधले हे झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी प्राध्यापक तपोवन पाटील यांनी आमच्या कार्यालयातले जे क्लरिकल काम करतात त्यांचे कपाटं फोडून त्यांच्या पण चाब्या बदलवण्यात आल्या आहे आणि त्या सगळ्या चाब्या त्यांनी घेऊन गेलेल्या आहे. त्याच्यामुळे त्याच्यानंतर मला प्रशासन करणं कठीण झालेलं आहे. मी हायकोर्टात उच्च न्यायालयात गेलो असताना मला जे सक्तीच्या रजेवर पाठवलेलं होतं त्या सक्तीच्या रजेविरुद्ध त्यांनी स्टे दिला हायकोर्टाने आणि त्या स्टेनुसार मी पुन्हा इथे काम सुरू केलं माझं. परंतु मला आता अडचण हे येत आहे की मला प्रशासन करताना अनेक अडचणींचा सामना कर करताय करावा लागतो. आणि आमच्या महाविद्यालयाचे बँकेमध्ये तीन अकाउंट होते, ते तिन्ही अकाउंट माननीय प्रशासक यांनी गोठवले. त्याच्यामुळे आता मला कुठल्याही प्रकारचे साफसफाईचं काम करायचं असेल किंवा कुठल्याही प्रकारचे फीज विद्यार्थ्यांचे भरायचे असेल किंवा कोणते काही डॉक्युमेंट्स पुरवायचे असेल तर त्याच्या संदर्भात मला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. पण एकोणतीसला माझा निर्णय आल्यानंतर हायकोर्टातून तेव्हापासून मी रोज प्रशासकांना विनंती करत आहो की तुम्ही या, मला चार्ज हँडओव्हर करा. परंतु प्रशासक साहेब हे न बोलता बाकीच्या इतर गोष्टी, थातुरमातुर गोष्टी चर्चा करून हे करून मला पत्रव्यवहार करून मला त्रास देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि हे केल्यामुळे मला आता विद्यार्थ्यांना त्यांचे डॉक्युमेंट देताना अडचणी येऊन राहिल्या, त्यांना बोनाफाईड देताना अडचणी येऊन राहिल्या. आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना सांगितलं आहे मी की यावर्षीचा तुमचा फक्त मला ॲडमिशनची पावती दाखवा, तुम्ही यावर्षी ॲडमिशन घेतली असली तर त्या त्या बोनाफाईड तुम्ही बाहेरूनही आणू शकता विकत, त्याच्यावर मी सह्या करत आहे, त्याच्यामुळे कोणतीही अडचण नाही बाकीची. पण विद्यार्थ्यांच्या जीवनाचं, शैक्षणिक जीवनाचं भयंकर नुकसान होत आहे हे माझ्यासारख्या प्राचार्याला आता हे सगळं जाणवून राहिलं. पण मात्र या प्राध्यापकांना या गोष्टीचं सोयीसुचक नाही आहे. त्यांनी तर कधी पिरियड घेतलेच नाही. गेल्या दोन वर्षापासून हे दोन्ही प्राध्यापक ज्यांच्या ज्यांना इन्चार्ज प्रिन्सिपलचं दिलं होतं त्यांनी, प्रशासक साहेबांनी, त्यांनीही कधी घेतले नाही. आणि तपोवन पाटील हा जो प्राध्यापक आहे यांनी पण कधी पिरियड घेतले नाही. विद्यार्थ्यांना नवीन न्यू एज्युकेशन पॉलिसी संदर्भातले कुठलीही माहिती नाही, त्याच्यामुळे विद्यार्थी कोणताही अभ्यास न करता परीक्षेला बसत आहे आणि बाहेर येऊन ते विद्यार्थी ओरडत आहे. परंतु त्यांची ओरड बिचाऱ्यांची समाजापर्यंत पोहोचत नसल्यामुळे आणि या दोघांचा उद्देश हाच आहे की हे महाविद्यालय कसं बंद होईल आणि दुसऱ्यांचे महाविद्यालय कसे चालू राहतील, दुसऱ्यांचे महाविद्यालय चालू ठेवण्यासाठी म्हणून हे बदनामी करा हे प्रकार करून राहिले आहे. हे मला लक्षात आलेलं आहे. मी आता दोन तीन वर्ष झालेला प्राचार्य नाही आहे, मला आता एकोणीस वर्ष होत आहे इथे. त्याच्यामुळे कोणाचा पगार किती आहे, काय आहे, हे सगळं नियमानुसारच आम्ही करतो आणि त्याच्या नियमानुसारच सगळ्या गोष्टी आम्ही करत असतो इथे. नियमाच्या बाहेर करण्याचा प्रश्नच नाही आहे. हे माझं कॉलेज आहे, मी इथलं अन्न खाल्लेलं आहे, इथलं पाणी पिलेलं आहे. त्याच्यामुळे माझे विद्यार्थी हे माझ्या लेकरांप्रमाणे तेवढेच मोठे आहेत हे लक्षात घेऊनच मी माझ्या विद्यार्थ्यांना कधीही जातपात धर्म पाहून कधीच मी कधी हे त्यांना वागणूक दिलेली नाही आहे. हे विद्यार्थ्यांना पण माहिती आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी प्रामाणिकपणे आपला प्रतिक्रिया देतील आणि विद्यार्थ्यांना जे विचारलं तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही सगळ्यांनी जर माहिती घेतली तर तुम्हाला विद्यार्थी फॅक्ट सांगतील, सगळी वस्तुस्थिती काय आहे त्याच्याप्रमाणे सगळं होऊन राहिलेलं आहे.